अगं बाई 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 बाई, रव्याचा बाप, तुम्ही हे काय केलं बाई? हां, एवढं रूम कमून सजवला तुम्ही? हां, नेमकं भानगड काय? हां
अगं शांती, आज व्हॅलेंटाईन डे. हां, सारे आपले सुना लेक गेले व्हॅलेंटाईन डे मनवायला हॉटेलमध्ये. मी म्हणलं आज तुला घरीच व्हॅलेंटाईन डे म्हणवा म्हणून एवढी सजावट केली का मी.
अं, सोडा बाई रव्याचा बाप, आता मतर झालो आपण, आपल्याला कशाचं व्हॅलेंटाईन डे आणि काय? अहो ते आता जाण जेवण आहे त्याच्यामुळे ते म्हणून राहिले काय ते व्हॅलेंटाईन डे का काय म्हणते तुम्ही ते. आता आपण काय जेवण राहिलो का?
हा शांती, आज कोणीच नाही घरी, चल ना, ये ना इकडे, ये ना, चल ना. यायला आपण म्हातारे झालो म्हणजे अजून मला दहा लेकरं होते आणि मी कुठं म्हातारे दिसू राहील तुला?
अगं बाया रव्याचा बाप पडले ना मी, असं काय वडीत मला?
<laughs> अगं तुला पडायसाठीच पडलं ना मी शांती. हां, तुला कळत कसं नाही? म्हातारी काय होणार झाली काय तू?
बाई रव्याचा बाप सोडा मला, येईन कोणी काही बी नका बाई, येईन तर कोणी बघन तर साऱ्या गावावर होईल. हा काही बी नका करू.
आणि झालं तर झालं सारं गावभर. तू माझ्या बायको, मी तुझं नवरा आहे, त्याच्यात काय एवढं तुला विचार करीत बाबा लोकांचा ना. आता घरी कोण नाही येत बाबा. चल आता ते काय बारा एक वाजेपर्यंत घरी नाही येत, पोरी झोपलेली. चल ये, ये ना इकडं.
हे रव्याचा बाप तुम्ही ना पंचवीस वर्षाच्या पोरावानीच करू राहिले काय? आता आपलं वय राहिलं का? हां तुम्हाला वाट राहिलं काय नाही बाई, तुम्ही पंचवीस वर्षाची मी वीस वर्षाची. अहो काय तुम्हाला तरी पटू राहिलं का?
अरे शांती, तू आज राणी मुखर्जी दिसून राहिली का? हां, ए जाय बरं, तुझा गाऊन घालून ये बरं आज. हां जाय हो, तुला मी गाऊन आणलेलं आहे ना, तू घालून ये पटकन. आज घरी कोणच नाही का आज? चल, पहिल्या वेळेस तुम्हाला अशी भेटली, चल लवकर.
काय बोला तर रवाचा बाप, पहिल्या वेळेस आहे का आता? हां पंचवीस तीस वर्ष झाले, हां मी तुमच्या जवळ आहे म्हणते पहिल्याच वेळेस आहे, तू अशी आज मला भेटली एकटी. हां आणि मग काय मी रोज काय काय बोलता आणि काय नाही, तुम्हाला पटू राहिलं का? कोणी येईन तुम्हाला म्हणून राहिली आणि वरून तुम्हाला म्हणून राहिले का जाय गाऊन घालून ये. कोणी आलं आणि कोणी बघितलं मग काय करायचं?
जाय ना शांती, जाय ना, ये ना गाऊन घालून. आज पण येणार आहे ना, चल ना, जाय ना. आणि त्याच्यात काय एवढं? आणि असं पण येत राहतं का? हं, जाय ये गाऊन घालून.
जाते बाई जाते, येते घालून. आता तुमचं मन बी मोडता येणार मला, आणि कोणी आलं त्याला जबाबदार तुम्ही हं? आज तुम्हाला लई इंगा आलेला नाही बाई, जाते मी.
जायला का शांती, जाय ना टपकन. काय येते का नाही मी रात्री? ये लवकर गाऊन घालून, मी तुला आणलेलं आहे ते गाऊन घालून जाय.
या बाबाचं असं झालं बाई आता, उमर पचपन की दिल बचपन काय गमत झाली बाई. आता तर मला म्हणून राहिला गाऊनच घालून जाऊ दे, तसं बी आज घरी कोणी नाही, नको मन मोडायला.
जायला आज शांती बी मूडमध्ये दिसू राहिली आज. काय अशी वागवणी काय डर पुढे ना माझ्यावर आज आहे ना, मजा आहे बा आपली. हा आज व्हॅलेंटाईन डे आणि आज कोणी नाही बी ना घरी. हां हां बघ, आज तर शांती येईन गाऊन घालून, मग मी तिला म्हणणार हॅपी व्हॅलेंटाईन डे. अरे बापरे शांती, तू तर आता त्या नटवानी दिसायला लागली गं. काय म्हणते काय म्हणते काय म्हणते ते मला नटीचं नाव आहे ना बाबा, पण तू नटवानी दिसू राहिली. अरे बाप, माझी हिरोईन काय भारी दिसू राहिली.
ईश काय बी बोला बाई रव्याचा बाप, तुम्ही तुमच्या तोंडाला तेच बोला बाई. हं. आणि आता आले घालून आणि काय बोला आता.
काय शांती, वर बघ ना, वर बघ ना, खाली काय बघ बघू राहिली, वर बघ ना.
बाई रव्याचे बाप, मला लय लाज वाटू राहिली बाई वर बघायला. फक्त असे कपडे कधी मी घालीत नाही आणि आज तुम्ही मला बळजबरी घालायला लावले बाई, मला तर असं वर बघायला सुद्धा लाज वाटू राहिली.
चल ना शांती, चल ना पलंगावर. कवर अशी नवी नवरी इथं लाजून उभा राहते. चल ना पलंगावर, चल ना.
बरं चला.
Happy Valentine day Shanti, happy Valentine day.
तुम्हाला पण. काय म्हणून राहिले तुम्ही? काय काय व्हॅलेंटाईन डे? हां हॅपी व्हॅलेंटाईन डे तुम्हाला पण. अहो अहो रव्याचे बाप, तुम्ही काय करू राहिले माझ्या हाताला? अहो अहो.
अगं शांती, तुझ्या हाताला किस करू राहिलो मी, किस किस.
अहो रव्यात बाप, मला लय कसं तरी राहिलो रव्याचा बाप. आ, माझ्या अंगात नुसती सळसळू राहिली हो रव्याचा बाप. बाई रव्याचा बाप, मला असं वाट राहिलं आपलं लग्न आजच झालं काय काय माहिती बाई. हां खरंच ना बाई, मी तर म्हणायचे मी म्हातारी झाली आता, कशाचं काय कशाचं काय, पण कशाचं काय बाई, मला तर असं वाट राहिलं सगळं नवं नवंच आहे. आई आई दार उघडा, आठ वाजले, अजून उठल्या काहून नाही तुम्ही? आई आई उठा ना, सोन्या रडू राहिला, सोन्याला घ्या ना, मला काही काम करून द्या ना ते. आई उठा ना. हा काय आठ वाजले, मला मला जाग कमी आली, सोन्याचा रडायचा आवाज येऊ राहिला. आई दार उघडा ना, सोन्या रडू राहिला, सोन्या राहिला, त्याला घ्या ना. अगं शीतल, सोन्याला ना घेऊन घडीभर फिर तू, आलेच मी. हे येत आहे सासऱ्याला उठी ती, तू सोन्याला घेऊन फिर, आलेच. ओ रामेश बाप उठा ना, आठ वाजले, उठा ना पटकन, उठा लवकर उठा, आठ वाजले बाई, रात्र जागलं का असं सकाळी ना सुधवत नाही.
काय गं शांती, कशाला आवाज देऊ राहिली? चांगली झोप येत होती.
आठ वाजले आठ, उठा पटकन, आंघोळ बिंघोळ करून या जा. नाही आठ वाजले बाई, जाग नाही आली, उठा लवकर, मी बी कपडे बिपडे बदलून बाहेर येते.
हा तू जाय टपकन कपडे बदलून ये, तर मी बाहेर जातो. आणि तू टपकन कपडे बदलून ये ना बाहेर ये.
तुमच्याच व्हॅलेंटाईन डेमुळे एवढं झालं, एवढं उठायला उशीर झाला. जावा टपकन तुम्ही बाहेर, आलेच मी. नाही तर म्हणते ना आठ वाजेपर्यंत काय करू राहिले, शीतल आवाज देऊन गेली. तुम्ही जावा टपकन, मी बी येते कपडे बदलून. रूममध्ये आता एवढा पसार पडला, आता काय करते कोणी टपकन घुसन रूममध्ये. मी ना आता ह्या रूमला ना कुलूप लावून जाते, म्हणजे कोणी घुसणार नाही आणि हे पाहणार नाही. नाही तर काय साऱ्या गावभर चर्चा व्हायची का रूम साजलेला आहे, रूम साजलेला आहे. मग मी ना हे रूम संध्याकाळी नीट आता. चल बाई शांताबाई, चल लय उशीर झाला.